शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, दुपारच्या या वेळेमध्ये सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातून ताजी कापसाची बातमी आलेली आहे. ती बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कापसाच्या बाजारभावात सुधारणा आता होत आहे, कुठपर्यंत बाजारभाव जाऊ शकतात याचा सुद्धा आढावा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप महत्त्वाचा आहे. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. सुरुवात करतोय. परभणीत खाजगी कापूस खरेदी दरात सुधारणा. सुपर कापसाला प्रति क्विंटल 7,800 रुपये. बघूया अजून पुढे कापूस भाव कुठपर्यंत जातोय ते. मित्रांनो, परभणी येथे चालू खरेदी हंगाम अखेरच्या टप्प्यात पोहोचला असताना परभणी जिल्ह्यातील मानवत, परभणी या कापसाच्या प्रमुख बाजारपेठातील खाजगी खरेदीच्या दरात थोडी सुधारणा झाली आहे. FAQ super दर्जाच्या कापसाला हमीभावापेक्षा 100 ते 250 रुपये जास्त दर मिळत आहे. फरदड कापसाला देखील 6,000 रुपयापर्यंत दर मिळत आहे. रविवारी तारीख 30 परभणी बाजार समितीमध्ये कापसाची 100 क्विंटल आवक असताना प्रति क्विंटल किमान 6,670 ते कमाल 6,850 रुपये तर सरासरी 6,760 रुपये. FAQ super दर्जाच्या कापसास प्रति क्विंटल 7,800 रुपये दर मिळाले. खाजगी खरेदी दरात सुधारणा झाल्यामुळे पंधरवाड्यापासून अनेक ठिकाणची CCIची खरेदी ठप्प झाली. यंदा 2024-25 खरेदी हंगामाच्या प्रारंभी खाजगी खरेदीचे दर आणि हमीभाव यांच्यामध्ये 300 ते 500 रुपयापर्यंत फरक होता. त्यावेळी जाचक अटी असल्या तरी CCIला कापूस विक्री करण्यास शेतकऱ्यांची पसंती राहिली. परभणी जिल्ह्यातील CCIच्या परभणी, बोरी, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, गंगाखेड, ताडकळस या 8 केंद्रावरील 17 जिनिंग कारखान्यामध्ये बुधवारपर्यंत 13,71,000 क्विंटल कापसाची खरेदी आतापर्यंत झालेली आहे. घरात साठवणूक केलेल्यांना फायदा. दरवाढ होण्याचे चिन्ह दिसत नसल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी डिसेंबर ते फेब्रुवारी दरम्यान CCIच्या केंद्रावर कापूस विक्री केला. विविध कारणांनी CCIची खरेदी बंद राहिली. त्यावेळी खाजगीत कमी दराने कापूस विकावा लागला. परंतु अनेक शेतकऱ्यांनी दरवाढीच्या आशेने घरात कापूस ठेवला. त्यांना तसेच फरदडचे उत्पादन घेतले त्या शेतकऱ्यांना तसेच सुरुवातीला शेतकऱ्यांकडून कमी दराने कापूस खरेदी केलेल्या व्यापाऱ्यांना दरवाढीचा फायदा होत आहे, एवढे मात्र नक्कीच. जाणकारांच्या सांगण्यानुसार कापसाच्या बाजारभावात अजून सुधारणा होण्याचे संकेत आता मिळत आहे. बघूया, अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.